CAचं नेमकं काम काय असतं?
लोकांना माहिती असलेलं CAचं काम म्हणजे GST file करणं, इन्कम टॅक्स करणं, रिटर्न फाईल करणं, ऑडिट करणं आणि लोकांना गायडन्स करणं इन्व्हेस्टमेंटसाठी. अरे, इथे इन्व्हेस्टमेंट कर, तिकडे इन्व्हेस्टमेंट कर. पण ना तुम्ही जर बघाल लास्टचे 10 वर्ष, 15 वर्ष, 20-25 वर्ष, जग ना चेंज होत चाललं आहे. ग्लोबलायझेशन, टेक्नॉलॉजी आणि इंटरनॅशनल हे सगळ्या गोष्टींमध्ये ना CAचा रोल ही चेंज होत चालला आहे आता. सो जसं मी ॲज अ CA काय काय करतो, तर मी ॲज अ CA काय करतो, हे सर्व कामं करतोच, GST, income tax. पण मी जे बिझनेसेस आहेत त्या बिझनेसमध्ये सिस्टम कशी टाकता येईल, प्रोसेस कशी टाकता येईल, SOP कसं सिस्टम सेट करता येईल किंवा त्या बिझनेसमध्ये कॅश फ्लो आहे, वर्किंग कॅपिटल आहे, सिस्टम प्रोसेसेस आहे किंवा त्यांचं बिझनेस फायनान्स, मी पर्सनल फायनान्समध्ये बिझनेस म्हणजे बिझनेस वाढीसाठी किंवा बिझनेस ग्रोथसाठी काय काय गोष्टी करायला लागतील ॲज अ CA, तर त्या सर्व गोष्टी मी करायला हेल्प करतो. सो हे ह्यालाच मी म्हणतो मॉडर्न प्रॅक्टिस.